नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. सिबिलची सक्ती करून शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकांवर FIR दाखल करू अशी तंबी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी म्हणजेच 25 जून रोजी राज्यस्तरीय बँकर समिती आणि RBIच्या बैठकीत दिली. त्यामुळं सिबिलचा मुद्दा चर्चेत आला. शेतकऱ्यांना शेती कामांसाठी कर्जाची गरज असते. बँकेकडे कर्ज मागितल्यास बँक कर्ज देताना सिबिलची अट घालते आणि कर्ज देण्यास टाळाटाळ करते. त्यामुळं शेतकऱ्यांची कोंडी होते. शेवटी शेतकऱ्याला अव्वाच्या सव्वा व्याजदरानं खाजगी सावकारांकडून किंवा मायक्रो फायनान्सकडून कर्ज घ्यावं लागतं. आता सिबिल म्हणजे काय असतं असा अनेकांना प्रश्न पडला असेल तर सांगतो. सिबिल म्हणजे Credit Information Bureau India Limited. कुठल्या व्यक्तीनं कर्ज घेतलं असेल तर त्या कर्जफेडीचा जो लेखाजोखा असतो त्याला सिबिल म्हणतात. तो लेखाजोखा तपासण्याचा परवाना भारतीय रिझर्व्ह बँक देत असते. भारतात सिबिल नावाची कंपनी हा लेखाजोखा ठेवते. आता कर्जफेडीचा हिशोब ठेवताना कर्जदाराचा cibil score मोजण्यासाठी 300 ते 900 असे गुण ठरवलेले असतात. नियमित कर्जफेड करत असाल तर कर्जदाराला गुण अधिक दिले जातात. 700 पेक्षा अधिक गुण असतील तर बँक कर्ज देतात. पण cibil score कमी असेल तर मात्र शेतकऱ्यांना कर्ज दिलं जात नाही. आता एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कर्ज परतफेड करणं शेतकऱ्यांना दोन कारणांमुळे शक्य होत नाही. त्यात पहिलं आहे नैसर्गिक आपत्तीचं आणि दुसरं आहे सरकारी हस्तक्षेपाच्या धोरणांचं. आता गेल्या वर्षीच बघा ना, दुष्काळ पडला, त्यामुळं शेतकऱ्यांचं उत्पादन घटलं. त्यात सरकारनं सगळ्या शेतमालाचे भाव पाडण्यासाठी निर्यात बंदी आणि आयातीला मोकळीक देण्याचं धोरण राबवलं. त्याचा फटका शेतकऱ्यांना बसला. कर्ज परतफेड करणं शक्य झालं नाही. मग शेतकऱ्यांचा cibil score 700च्या वर राहणार कसा असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळं होतं काय तर बँकांना कारण मिळतं, आयतं कारण मिळतं. या सगळ्या प्रकारात शेतकऱ्यांची चूक नाही आहे. सरकारची धोरणं शेतकरी विरोधी राहिलेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक पत ढासळते. आपल्या डोक्यावर कर्ज असावं अशी शेतकऱ्यांची धारणा नसतेच, पण सरकारची धोरणं मात्र तशीच असतात. चांगलं उत्पादन झालं आणि चांगले दर मिळाले तर शेतकरी स्वतः बँकेचं कर्ज परतफेड करतात आणि वेळेवर करतात, असा आजवरचा अनुभव असल्याचं बँकेतील कर्मचारी सांगतात. त्यामुळं cibil score चांगलं ठेवणं शेतकऱ्यांपेक्षाही जास्त सरकारच्या हातात आहे. त्यामुळं निसर्ग आणि सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांच्या कचाट्यात अडकलेल्या शेतकऱ्यांना कर्जासाठी सिबिल स्कोरची अट लावूच नये अशी जाणकारांची एक मागणी आहे. त्यामुळं सरकारनं भारतीय रिझर्व्ह बँकेकडे सिबिलची अट रद्द करण्याची मागणी लावून धरली पाहिजे. 2 वर्षांपूर्वी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी रिझर्व्ह बँकेला शेतकऱ्यांना सिबिल स्कोरमधून वगळण्याच्या सूचना दिल्याच्या बातम्या आल्या होत्या. पुढे त्याचं काय झालं ते गुलदस्त्यातच ठेवण्यात आलं. दर हंगामात पीक कर्ज वाटपाच्या वेळी शेतकऱ्यांना सिबिलची अट घातली जाते. त्यातून शेतकऱ्यांना जाच सहन करावा लागतो. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दर हंगामात सिबिलची अट घालणाऱ्या बँकांवर गुन्हा दाखल करण्याची तंबी देतात, पण त्यातून प्रश्न सुटत नाहीत. दुसरीकडे यावर्षी खरीप हंगामात पीक कर्ज वाटपात राष्ट्रीयकृत बँकांनी कर्ज वाटपाला नाक मुरडल्याचं चित्र आहे. शेतकऱ्यांना खरीपासाठी पीक कर्ज पुरवठा करण्याची जबाबदारी जिल्हा बँकांसोबतच राष्ट्रीयकृत बँकांची सुद्धा आहे. तरीही यंदा मात्र राष्ट्रीयकृत बँकांनी शेतकऱ्यांना कर्ज देण्यास टाळाटाळ केलेली आहे. राज्यस्तरीय बँकर्स समितीनंही कर्ज वाटपाच्या सूचना या बँकांना दिल्या असल्या तरीही या बँकांकडून कर्ज वाटप करताना टाळाटाळ केली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना मात्र जाच सहन करावा लागतोय. या प्रश्नांच्या मुळाशी जावं लागेल, त्यासाठी शेतकरी हिताचं धोरण राबवण्यासाठी राज्य सरकारला पुढाकार घ्यावा लागेल आणि भारतीय रिझर्व्ह बँकेशीही समन्वय साधून मार्ग काढावा लागेल असं जाणकार सुचवत आहेत. कारण केवळ उपमुख्यमंत्री फडणवीसांच्या इशाऱ्यानं कर्ज वाटपाचा प्रश्न सुटणार नाही. सोयाबीन, कापूस आणि कांदा उत्पादकांची दिशाभूल लोकसभेच्या मैदानात महायुतीला महागात पडली. त्यामुळं आता तरी फडणवीसांनी केवळ आश्वासन आणि इशाऱ्यांची खेळी खेळू नये अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. सरकारच्या नवीन कार्यकाळाच्या सुरुवातीपासूनच आतापर्यंत 20,000 कोटींहून अधिक रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आली आहे. सरकारनं खरीप पिकांच्या हमीभावात विक्रमी वाढ केली आहे असं मत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी व्यक्त केलं आहे. राष्ट्रपती मुर्मू गुरुवारी म्हणजे 27 जून रोजी संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त अधिवेशनाला संबोधित करत होत्या. यावेळी त्यांनी सर्व नवनिर्वाचित खासदारांचं अभिनंदन करताना निवडणूक आयोगाचंही अभिनंदन केलं. जनतेने सलग तिसऱ्यांदा NDA सरकारवर विश्वास दाखवला असून माझ्या सरकारचा सातत्यावर विश्वास असल्याचंही मुर्मू म्हणाल्या. पुढे राष्ट्रपती मुर्मू म्हणाल्या की आजचा भारत सध्याच्या गरजा लक्षात घेऊन आपल्या कृषी व्यवस्थेत बदल करतोय. जगामध्ये सेंद्रिय उत्पादनाची मागणी झपाट्याने वाढत असून देशाच्या शेतकऱ्यांकडे मागणी पूर्ण करण्याची पूर्ण क्षमता आहे. सरकार शेती आणि संबंधित उत्पादनाची पुरवठा साखळी मजबूत करण्यासाठी काम करत आहे. भारताच्या विकासाचा वेग अधिक गतिमान केला जाईल, तर शेतकऱ्यांना अधिकाधिक स्वावलंबी बनवण्यासाठी अर्थसंकल्पात ऐतिहासिक पावलं उचलली जातील असंही राष्ट्रपती मुर्मू म्हणाल्या. आता पुढची बातमी पाहूयात. केंद्र सरकारनं बुधवारी म्हणजे 26 जून रोजी टॅरिफ रेट कोटा अंतर्गत आयात शुल्क कमी करून मका, कच्चे सूर्यफूल तेल, रिफाईंड मोहरी तेल आणि दूध पावडरच्या मर्यादित आयातीला परवानगी दिल्याचं वृत्त रॉयटर्स वृत्तसंस्थेनं दिलंय. त्यामुळे शेतकऱ्यांना फटका बसण्याची शक्यता जाणकार व्यक्त करतायत. केंद्र सरकारनं 1,50,000 टन कच्चं सूर्यफूल तेल, 1,50,000 टन रिफाईंड मोहरी तेल, 4,98,900 टन मका आणि 10,000 टन दूध पावडर आयातीला परवानगी दिली आहे. भारत हा पाम तेल, रिफाईंड मोहरी तेल आणि सूर्यफूल तेल यासारख्या वनस्पती तेलांचा जगातील सर्वात मोठा आयातदार देश आहे, तर दुधाचा सर्वात मोठा उत्पादक देश आहे. अन्न महागाई कमी करण्यासाठी केंद्र सरकारनं आयातीला परवानगी दिल्याचं सांगितलं जात आहे. त्याचा फटका शेतकऱ्यांना मात्र बसणार आहे. आता पुढची बातमी पाहूया. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन गुरुवारपासून म्हणजे 27 जूनपासून सुरू झालंय. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी शेतकरी प्रश्नावरून विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. विरोधकांकडून विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन करण्यात आलं. यावेळी विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, भाई जगताप, सतेज पाटील, रवींद्र धंगेकर, अनिल देशमुख यांच्यासह महाविकास आघाडीतील आमदार उपस्थित होते. महायुती सरकारचं शेवटचं पावसाळी अधिवेशन असून शेती प्रश्नांसह विविध प्रश्नांवरून वादळ उठण्याची दाट शक्यता आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकरी विरोधी महायुती सरकारचा धिक्कार असो, 40% सरकार हाय हाय अशा घोषणांनी विरोधकांनी परिसर दणाणून सोडला. आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न अधिवेशनात मांडू, शेतकऱ्यांना महायुती सरकारनं फसवलंय, राज्यातील शेतकऱ्यांना कोणतंही अनुदान मिळालेलं नाही किंवा कोणताच लाभ सरकारनं दिलेला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालीच पाहिजे अशी विरोधकांची मागणी असल्याचं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले. आता पुढची बातमी पाहूया. पावसाच्या असमान वितरणाची झळ शेतकऱ्यांना सोसावी लागते. महाराष्ट्रासह तेलंगणा, आंध्र प्रदेश, बिहार, छत्तीसगड आणि पश्चिम बंगालमध्ये भात, मका, कापूस, सोयाबीन, भुईमुग आणि कडधान्याची लागवड कमी पावसामुळे लांबणीवर पडते. त्यामुळे जुलैच्या मध्यानंतर लागवड केली तर उत्पादनात घट येत असल्याचं निरीक्षण एका अभ्यासात मांडण्यात आलंय. The Forum of Enterprises for Equitable Development Development Intelligence Unit यांनी मंगळवारी म्हणजेच 26 जून रोजी शेतकऱ्यांवरील हवामान बदलाचा प्रभाव या शीर्षकाचा अभ्यास प्रसिद्ध केलाय. या अभ्यासात मागील 5 वर्षात हवामान बदलाचा देशातील 60%हून अधिक अल्पभूधारक शेतकऱ्यांवर गंभीर परिणाम होत असल्याचं नमूद करण्यात आलंय. यामध्ये उत्पादकतेमधील घट मोठ्या प्रमाणावर आढळून आली आहे. शेतीच्या विविध कार्यात हवामान बदलाचा काय परिणाम झाला याची माहिती एकत्र करून त्यावर आधारित निरीक्षणं या अभ्यासात नोंदवण्यात आली आहेत. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या महत्त्वाच्या बातम्या. तुम्हाला सिबिल स्कोरच्या अटीबद्दल काय वाटतंय? फडणवीसांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर शेतकऱ्यांना कर्ज सोप्या पद्धतीने मिळणार का? सिबिलची अट काढून टाकण्यात येईल का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.